जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी विजय सुरवाडे. मागील 2 दिवसापूर्वी नाशिक पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काळाराम मंदिर परिसरामध्ये जे आक्षेपार्ह छापील पत्रक वाटण्यात आले, त्याविरुद्ध आज आपण जिल्हाधिकारी जळगाव यांना निवेदन दिलेलं आहे. मागील 2 दिवसापूर्वी एक हिंदू युवा वाहिनी या नावाने संबंधित व्यक्तीने ते पत्रक छापून सन त्या काळाराम मंदिरच्या परिसरामध्ये वाटले आणि ते वाटून सन दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कुठंतरी कृत्य त्या ठिकाणी त्यांनी केलं. त्याविरुद्ध माननीय गृहमंत्रींना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये असा असंतोष दोन समाजामध्ये पसरेल असं कुठल्याही प्रकारचं कृत्य जो करणारा संबंधित व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करून सन त्वरित त्यांना अटक करावी या मागणीचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये दोन समाजामध्ये असंतोष पसरणार नाही याची कुठेतरी दक्षता या प्रशासनाने घ्यावी. याच्या माध्यमातून आम्ही सर्व समाज बांधव, सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी एकत्र येऊन जळगाव जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये अशी उचित घटना घडू नये याची दक्षता प्रशासनाने घ्यावी याबद्दलचं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये जर का असं कुठे उचित घडलं तर तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आपण आंदोलन करू. धन्यवाद.
नाशिक पंचवटी पोलीस हद्दीच्या अखत्यारीमध्ये काळाराम मंदिर परिसरामध्ये अतिशय आक्षेपार्ह अशा प्रकारचं छापील पत्रक वाटण्यात आलेलं आहे आणि या छापील पत्रकामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या ज्या जाती आहेत की ज्या नावांचा उल्लेख करणंसुद्धा प्रतिबंधित आहे, अशा जातींचा उल्लेख करून ते दोन समाजामध्ये तेढ कशी निर्माण होईल, दोन समाजामध्ये वैमनस्य कसं निर्माण होईल या कुटील उद्देश डोळ्यासमोर ठेवून संबंधित व्यक्तींनी ती पत्रकं छापलेली आहेत, वाटलेली आहेत आणि त्यामुळे नाशिक शहर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजातील लोकांमध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे. या छापील पत्रकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो उद्धृत केलेला आहे आणि त्याची सुद्धा एक विटंबना करण्यात आलेली आहे. आणि म्हणून जळगाव शहरातील विविध संघटनांच्या माध्यमातून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना विनंती केलेली आहे की माननीय गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांना सदरचं आमचं निवेदन पोहोचवावं आणि संबंधित व्यक्तींवरती कठोरातील कठोर कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे आणि सदर गुन्हा हा फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून चालवावा अशा प्रकारची विनंती जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही केलेली आहे. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.